नमस्कार, RBM news महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर RBM news Maharashtra या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व रहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM news Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा.
विहामांडवा येथे चोरी, अप्पर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांची घटनास्थळी भेट. पैठण तालुक्यातील विहामांडवा परिसरातील शेतवस्तीवर अज्ञात चोरट्यांनी 10 डिसेंबर रोजी उशिरा रात्री साधारणतः दोन घरे फोडून लाखोचा ऐवज चोरून नेल्याची घटना विहामांडवा परिसरातील 555 गट क्रमांकात असलेल्या शेतवस्तीवर राहत असलेले अण्णासाहेब अंबादास बर्डे, राहणार चोंढाळा, यांच्या घरी चोरी करीत लक्ष्मी अण्णासाहेब बर्डे यांचे दागिने तसेच तमिजाबी आजम पठाण यांच्या घरी चोरी झाली असून यामध्ये लाखो रुपयांचा माल चोरून नेत चोरट्यांनी या परिसरात चांगला धुमाकूळ घातल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच तत्काळ उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती जनाबाई सांगळे, पोलीस उपनिरीक्षक बारहाते किशोर शिंदे यांनी तपास सुरू केला असून पाचोड पोलीस ठाण्यात अज्ञात चार आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन दिनांक 12 डिसेंबर गुरुवार रोजी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पाचोड पोलीस ठाण्याच्या प्रभारी भोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती जनाबाई सांगळे, पोलीस उपनिरीक्षक बारहाते यांनी घटनास्थळी दुपारी साधारणतः 2 वाजेदरम्यान भेट देत घटनेमध्ये जखमी असलेल्या पीडित व्यक्तीची विचारपूस करून घटनेबद्दल अधिक माहिती घेतली. तसेच पोलिसांना तपासाबाबत योग्य त्या सूचनाही दिल्या. सदरील घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती जनाबाई सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बारहाते हे करत आहेत.